नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस. आज सकाळी उजनी धरणाची काय परिस्थिती आहे, उजनीत दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये किती फरक पडला आहे, त्याचबरोबर उजनीतून भीमा नदीमध्ये सध्याला किती प्रमाणात विसर्ग चालू आहे आणि बंड गार्डनमधून उजनीच्या दिशेने किती विसर्ग येतो आहे, तसेच नीरा नदीमध्ये वीर धरणातून विसर्गाची परिस्थिती काय आहे याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर सकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे सत्त्याण्णव पॉईंट झिरो चाळीस मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट चौऱ्याहत्तर टी एम सी, म्हणजे जवळपास दोन टी एम सी पाणी आता सध्याला कमी झालेलं आहे. एकशे एकवीस टी एम सीच्या पुढं गेलेलं धरण एकशे एकोणीस टी एम सीवर आलेलं आहे. तर उपयुक्त पाणीसाठा हा छप्पन पॉईंट झिरो आठ टी एम सी आणि टक्केवारी बघितली तर आपलं उजनी धरण एकशे सात टक्केच्या पुढे गेलं, जवळपास एकशे आठ टक्केपर्यंत गेलं होतं. परंतु आता सध्याला उजनी धरणातून सोडण्यात येणारं पाणी आणि उजनीत येणारं पाणी यामध्ये फरक पडल्यामुळं उजनीतील पाणीसाठा कमी होतो आहे. तर सध्याला एकशे चार पॉईंट एकोणसत्तर टक्के उजनी धरण आहे आणि काल दिवसभरामध्ये उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पंधरा मिलीमीटर एवढा पावसाची नोंद झाली आहे. आतापर्यंत दोनशे सत्त्याण्णव मिलीमीटर एवढा पाऊस उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये झालेला आहे. तर सध्याला दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. काल परवाचा असणारा विसर्गामध्ये खूप मोठी घट होऊन त्या सकाळी सहा वाजता चौदा हजार सहाशे बेचाळीस क्युसेकचा विसर्ग उजनीमध्ये मिसळतोय. परंतु उजनीतून भीमा नदीमध्ये सध्याला चाळीस हजार क्युसेकचा विसर्ग नदीमध्ये आणि पॉवर हाऊसमधून सोळाशे क्युसेकचा असा एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग उजनीतून भीमा नदीमध्ये सोडला जातोय. तसेच सीनामाडा उपसा सिंचनमधून दोनशे दहा क्युसेक्स, दहेगाव उपसा सिंचनमधून शंभर क्युसेक्स, बोगद्यामधून नऊशे क्युसेक्स आणि कालव्यामधून सध्याला सतराशे क्युसेकचा विसर्ग चालू आहे. कालव्याचा विसर्ग रात्री साडेसात वाजता एकोणीसशे केला होता, परंतु काही कारणामुळं तो साडेआठ वाजता कमी करून बाराशे केला आणि आज पहाटे चार वाजता तो सतराशे करण्यात आलेला आहे. तर आता उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रावरची असणारी एकोणीस धरणं, त्या धरणाची परिस्थिती, त्या धरणापैकी किती धरणं भरली आहेत आणि किती धरणं भरायची राहिली आहेत याची आपण माहिती घेऊ. एकोणीस धरणापैकी जवळपास पंधरा धरणं शंभर टक्के झालेली आहेत, नव्वद पंच्याण्णव अशा आसपास गेलेली आहेत. तर केवळ चार टक्के चार धरणं थोडीशी कमी आहेत. त्यामध्ये पिंपळगाव जोगे वीस टक्केपर्यंत आलेलं आहे, माणिकडोह सत्तेचाळीस, विसापूर एकसष्ट आणि वडज पासष्ट टक्के झालेलं आहे. नीरा बेसिनमधील असणाऱ्या पाच धरणापैकी एक धरण फक्त पाठीमागं आहे, होता आतापर्यंत, परंतु आता त्या धरणानेही पाणी पातळी चांगलीच गाठली आहे. म्हणजे ते म्हणजे नाझरे धरण. नाझरे धरणात आतापर्यंत पाणीसाठा कमी होता, परंतु आता सध्याला नाझरे धरणात ऐंशी टक्के पाणीसाठा झालेला आहे आणि बाकीची चार धरणं तर शंभर टक्के अगोदर झाली आहेत, त्यातून विसर्ग सध्याला चालू आहे. वीर धरणातून नीरा नदीमध्ये कसलाही विसर्ग चालू नाही, त्यामुळे नीरा नदीमध्ये वीरमधून पाणी येत नाही आणि भीमेतलंही पाणी कमी केल्यामुळं आपल्या भीमा नदीची, चंद्रभागा नदीची पूरपरिस्थिती ओसरली आहे, कमी झालं आहे. परंतु हे काय तात्पुरतं असेल, कदाचित आणखी पाऊस पुढं चालू झाला तर त्यामध्ये आणि वाढ होऊ शकते, कारण आणि पावसाळ्याचे दिवस पुढं आहेत. आपल्याकडं परतीचा मान्सून पौर्णिमेनंतर आपल्याला परत फिरतो, तो पाऊस आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात पडत असल्यामुळं पुराचा धोका अद्यापही टळला नाही, फक्त तात्पुरता दिलासा दिला असं म्हणावं लागेल. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.